केंद्र आहे. सकाळची दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकूयात ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिल्लीत अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तब्बल एकाहत्तर वर्षांनी राजधानी दिल्लीत हे संमेलन होत आहे. संमेलनाच्या अध्यक्ष डॉ तारा भवाळकर यांच्यासह संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित असतील. तालकटोरा क्रीडा संकुलातल्या छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनात मान्यवरांच्या मुलाखती, बहुभाषिक कवी संमेलन, विविध परिसंवाद आदी कार्यक्रम होणार आहे. एकोणीसावं अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगर इथल्या आमखास मैदानावर आजपासून सुरू होणार आहे. या मैदानात उभारण्यात आलेल्या मलिक अंबर नगरीत तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनाच्या अध्यक्षपदी लोकसाहित्याचे अभ्यासक डॉ अशोक राणा यांची निवड करण्यात आली आहे. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या इयत्ता दहावीच्या लेखी परीक्षेला आजपासून सुरुवात होते आहे. यंदा राज्यातल्या पाच हजार एकशे तीस मुख्य केंद्रांवर परीक्षा होत असून सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी निर्धारित वेळेनंतर दहा मिनिटं वेळ वाढवून देण्यात येणार असल्याचं मंडळानं कळवलं आहे. विधानसभेमध्ये मिळालेल्या विजयाबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार सभा आज नागपूर जिल्ह्यातील कन्हान इथल्या केमिकल कंपनी मैदानावर संध्याकाळी चार वाजता आयोजण्यात आली आहे. या सभेला वित्त नियोजन, कृषी, कामगार, विधी आणि न्यायमंत्री न्याय राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्यासह शिवसेनेचे अन्य प्रमुख नेते उपस्थित राहणार आहे. संभाजीनगर इथले डॉ हेडगेवार रुग्णालयाचे विश्वस्त डॉ अनंत पंढरे यांची नागपूरमधील अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान अर्थात एम्सच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नवव्या आयसीसी अजिंक्यपद करंडक क्रिकेट स्पर्धेत काल भारतानं बांगलादेशवर सहा गडी राखून विजय मिळवला. Shubman Gill player of the match पुरस्काराचा मानकरी ठरला. संत गजानन महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रगट दिन काल सर्वत्र साजरा झाला. शेगाव इथं सुमारे अडीच लाखांवर भाविकांनी महाराजांचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.